नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सुपरवायझर म्हणजेच मुख्य सेविका या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण लेक्चर असेल. या लेक्चरच्या माध्यमातून आपण जो तुम्हाला ऐंशी मार्क्सचा भाग आहे, ज्याला आपण तांत्रिक प्रश्न असं म्हणतो, तर त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सुरू सुरुवात केली. एकूण सात लेक्चर यापूर्वी आपण अपलोड केलेत. हे आठवं लेक्चर असेल. जर सात लेक्चर तुम्ही पाहिले नसेल तर तुम्हाला आय बटनला लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हे लेक्चर संपल्यानंतर सात लेक्चर पाहू शकता. महत्त्वपूर्ण लेक्चर असतील, त्या लेक्चरच्या माध्यमातून आपण संपूर्ण कायदे त्यामध्ये कव्हर केले. तर आता आपण आठव्या लेक्चरपासून ज्या काही महत्त्वपूर्ण योजना आहेत, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये जे काही प्रश्न योजनावर प्रश्न विचारले जाणार आहेत, त्या संपूर्ण योजनावरचे प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहेत. शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबतच जर काही मनात प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर आपण आजची जी योजना आहे, म्हणजे आजच्या या लेक्चरच्या माध्यमातून आपण जी महत्त्वपूर्ण योजना पाहणार आहेत, तर ती योजना म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. या योजनेविषयी आपण सविस्तर प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे विचारले जातील याची चर्चा करूया. तर पहिला प्रश्न आहे, सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वर्षी सुरुवात झालेली आहे? सुकन्या समृद्धी योजनेला एस एस वाय योजना असं सुद्धा म्हटलं जातं. परीक्षेमध्ये जर तुम्हाला एस एस वायचं फुल फॉर्म जर विचारलं तर या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजना अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ही योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? सोळा जानेवारी दोन हजार बा बारा, बावीस जानेवारी दोन हजार पंधरा, सतरा फेब्रुवारी दोन हजार सतरा, अठरा फेब्रुवारी दोन हजार वीस. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो बावीस जानेवारी दोन हजार पंधराला सुकन्या समृद्धी योजना ही योजना सुरू सुरू करण्यात आली. अशा प्रकारचं तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आता या योजनेची सुरुवात कोणत्या योजनेच्या अंतर्गत करण्यात आली किंवा कोणत्या योजनेचा भाग म्हणून सुरुवात करण्यात आली, जर तुम्हाला परीक्षेमध्ये तशा प्रकारचा प्रश्न विचारला तर त्याचं योग्य उत्तर असेल बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचा भाग म्हणून ही जी काही सुकन्या समृद्धी योजना आहे ती योजना सुरुवात करण्यात आली. त्यानंतर ही योजना मुलीच्या शिक्षणासाठी आणि विवाहासाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही तयार करण्यात आलेला एक महत्त्वपूर्ण केंद्र सरकारचा प्लॅन आहे. त्यानंतर या योजनेची जी सुरुवात झाली असेल किंवा या योजनेची जी घोषणा आहे तर ती घोषणा माननीय पंतप्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी पानिपत हरियाणा या ठिकाणी या योजनेची शुभारंभ केला. म्हणजे या योजनेचं उद्घाटन हे पानिपत हरियाणा या राज्यामध्ये झालेलं आहे. तर सुरुवात कोणी केली किंवा तशा प्रकारचं उद्घाटन कोणी केलं तर माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी केलेलं आहे. हे महत्त्वपूर्ण प्रश्न तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत टेक्निकल भागासाठी जर तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी ऐंशीपैकी ऐंशी मार्क्स घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजना कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे सर्व टॉपिक तुम्हाला कंपल्सरी करणं गरजेचं आहे. आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून तर तुमचे संपूर्ण टॉपिक कव्हर होतील, तरी पण तुम्हाला रिव्हिजनसाठी तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर, मुख्यसेविका, तांत्रिक डायरेक्ट तांत्रिक डायरी हे विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक परचेस करू शकता. या पुस्तकाची लिंक तुम्हाला डायरेक्ट ऑनलाईन मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी मागवू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवर तुम्ही हे पुस्तक परचेस करू शकता. आता त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, सुकन्या समृद्धी योजनेत खाते उघडण्यासाठी मुलीचे वय किती असावे? तर दहा वर्षापेक्षा जास्त, पंधरा वर्षापेक्षा जास्त, दहा वर्ष किंवा त्यापेक्षा कमी आणि अठरा वर्ष. तर याचं योग्य उत्तर असेल सुकन्या समृद्धी योजनेच्या अंतर्गत जर एखाद्या मुलीचं असेल किंवा मुलाचं असेल, जर वय किती असेल जर खातं ओपन करण्यासाठी दहा वर्ष किंवा त्यापेक्षा जर कमी एखाद्या मुलीचं जर वय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी त्या मुलीचं खाते ओपन करू शकता आणि त्यांच्या नावाने त्या ठिकाणी पैसे टाकू शकता. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. दहा वर्ष किंवा त्यापेक्षा जर कमी वय असेल तर त्यासाठी खाते खाते सुकन्या समृद्धी योजनेमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला ओपन करता येईल. खाते उघडण्यासाठी मुलीचे वय दहा वर्ष किंवा त्यापेक्षा कमी असावे लागते. त्यानंतर तिसरा प्रश्न, सुकन्या समृद्धी योजनेतील किमान वार्षिक गुंतवणूक किती आहे? म्हणजे किमान वर्षाला किती गुंतवणूक करू शकतात? एखाद्या मुलीच्या नावानं जर एखादा पालक जर सुकन्या समृद्धी योजनेच्या अंतर्गत जर खाते ओपन केलं तर किमान म्हणजे कमीत कमी किती रुपये तुम्ही वर्षाला गुंतवू शकता, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी विचारली आहे. शंभर रुपये, अडीचशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये. तर याचं योग्य उत्तर असेल कमीत कमी तुम्ही अडीचशे रुपये या ठिकाणी गुंतवू शकता किंवा अडीचशे रुपये खात्यामध्ये टाकू शकता. आता या ठिकाणी पहा, न्यूनतम खाते उघडताना म्हणजे सर्वप्रथम एस एस वाय म्हणजे सुकन्या समृद्धी योजनेचं सुरुवातीला नवीन खाते ओपन करण्यासाठी तुम्हाला एक हजार रुपये त्या ठिकाणी फिलअप करणं गरजेचं आहे किंवा एक हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. आता एका आर्थिक वर्षात गुंतवणूक किती करू शकतो, तर त्याचे दोन पार्ट आहेत. पहिला आहे आपण प्रश्न डिस्कस केला आहे किमान गुंतवणूक म्हणजे कमीत कमी गुंतवणूक किती आहे, तर अडीचशे रुपये तुम्ही कमीत कमी गुंतवणूक करू शकता. म्हणजे परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवा की कमीत कमी किती रक्कम टाकू शकतात एका वर्षाला, तर अडीचशे रुपये टाकू शकतात. आणि जास्तीत जास्त किती रुपये रक्कम टाकू शकतात, तर दीड लाख रुपये त्या ठिकाणी रक्कम जमा करू शकतात. दीड लाख रुपये जास्तीत जास्त आणि कमीत कमी अडीचशे रुपये. हे महत्त्वपूर्ण दोन पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. आणि खाते उघडताना तुम्हाला किती रक्कम या ठिकाणी भरावी लागणार आहे, तर खाते उघडताना तुम्हाला एक हजार रुपयाची रक्कम त्या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. हे दोन ते तीन प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी कव्हर करू शकता. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, सुकन्या समृद्धी योजनेतील ज जमा रकमेवर किती टक्के व्याज मिळते? आता मित्रांनो हा जो प्रश्न असेल हा प्रश्न आपण घेतलेला आहे दोन हजार चोवीसच्या आधारे. आता परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारे विचारला जातो त्यावर सुद्धा डिपेंड पडते की दोन हजार चोवीसचा जो व्याजचा जो दर असेल तो व्याजचा दर तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. दोन हजार तेवीसला व्या व्याजचा दर वेगळा असेल, पंचवीसला वेगळा असेल, सव्वीसला वेगळा असेल, एकवीसला वेगळा असेल, पण दोन हजार चोवीसचा जो काही सुकन्या समृद्धी योजनेचा जो व्याजचा दर आहे तो व्याजचा दर आहे सात पॉईंट सहा टक्के. सात पॉईंट सहा टक्क्यांनी या ठिकाणी जी काही रक्कम असेल ती रक्कम त्या ठिकाणी खातेदाराला दिले जाते. सुकन्या समृद्धी योजनेवर सरकार जे काही वे व्याजदर आहे तर वेळोवेळी ती निश्चित करते. दोन हजार चोवीसमध्ये सात पॉईंट सहा टक्के व्याजदर असेल. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, सुकन्या समृद्धी खाते किती वर्षासाठी चालते? मोस्ट I am P प्रश्न आहे. सर्व प्रश्न I am P आहेत, पण हा एक सुद्धा एक मोस्ट I am P प्रश्न आहे. तर किती वर्षासाठी हा खाते चालते? दहा वर्ष, चौदा वर्ष, एकवीस वर्ष, पंचवीस वर्ष. तर याचं योग्य उत्तर असेल की एकवीस वर्षापर्यंत हे सुकन्या समृद्धी योजनेचं खातं या ठिकाणी चालतं, म्हणजे एकवीस वर्षापर्यंत ते खातं चालू असतं. त्यानंतर हे खातं एकवीस वर्षानंतर काय होतं तर मुलीच्या लग्नानंतर बंद केले जाऊ शकते. अठरा वर्ष किंवा एकवीस वर्षापर्यंत, जर एकवीस वर्षापर्यंत जर मुलीचं लग्न केलं तर त्या ठिकाणी मुलीच्या लग्नाच्या नंतर किंवा जर मुलीचे लग्न एकवीस एकवीस वर्षाच्या नंतर जरी झालं असेल पण एकवीस वर्षानंतर हे खातं बंद केलं जातं, म्हणजे खात्याची जी काही मुदत असेल ते एकवीस वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, सुकन्या समृद्धी योजनेत दरवर्षी जास्तीत जास्त किती रक्कम जमा केली जाऊ शकते? आपण वर डिस्कस केल्याप्रमाणे दरवर्षी जास्तीत जास्त दीड लाख रुपये रक्कम जमा केली जाऊ शकते आणि कमीत कमी अडीचशे रुपये तुम्ही या ठिकाणी रक्कम जमा केली जाऊ शकते. यापूर्वी आपण डिस्कस केलेला प्रश्न आहे. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, सुकन्या समृद्धी योजनेत खाते कोण उघडू शकते? खाते कोण उघडू शकते? आई किंवा वडील किंवा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. त्यानंतर केवळ आई, केवळ वडील, कोणतेही नातेवाईक. तर याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचं सुकन्या समृद्धी योजनेचे जे खातं असेल वडील किंवा आई यांच्या नावाने या ठिकाणी हे खातं ओपन केलेलं जातं. म्हणजे मुलीचे आई किंवा वडील हे खाते उघडू शकतात. जर पालक उपलब्ध नसतील तर कायदेशीर पालकत्व ज्यांनी स्वीकारलेलं आहे त्या मुलीचं, तर ते खाते या मुलीच्या नावाने या ठिकाणी मुलीचं या ठिकाणी खाते ओपन करू शकतात. आता महत्त्वपूर्ण काही अटी आहेत, म्हणजे एक पालक आपल्या केवळ दोन मुलीकरता हे खाते उघडू शकतो. दोघांच्या खात्यात एका वर्षात दीड लाखापेक्षा जास्त रक्कम भरता येणार नाही. म्हणजे दीड लाख रुपये जास्तीत जास्त जी रक्कम आहे, जर एखाद्या पालकाला जर दोन मुली असतील तर त्या ठिकाणी दोन्ही मुलीच्या नावाने सुकन्या समृद्धी योजनेचं खातं ओपन करता येते. पण दोन्ही मुलीच्या नावाने या ठिकाणी दोन्ही अकाउंटमध्ये मिळून तुम्हाला जास्तीत जास्त दीड लाख रुपयेपर्यंतची या ठिकाणी रक्कम जमा करता येते. म्हणजे एखाद्या मुलीच्या नावावर जर पंच्याहत्तर हजार रुपये टाकले तर दुसऱ्या मुलीच्या नावावर पंच्याहत्तर हजार रुपये अशा प्रकारे फक्त आणि फक्त दीड लाख रुपये त्या ठिकाणी एका वर्षामध्ये गुंतवणूक करता येते. दुसऱ्या जुळी मुली झाल्यास तीन मुलीकरता हे खाते उघडले जाऊ शकते. फक्त दोन नाही तर जर दुसऱ्या नंबरची जर जुळी मुली असतील तर त्यांना तिसऱ्या मुलीसाठी सुद्धा खाते ओपन केले जाऊ शकते. रक्कम च मुलगी चौदा वर्षाची होईपर्यंत ठेवणे बंधनकारक असते, म्हणजे चौदा वर्षापर्यंत तुम्हाला पैसे त्या ठिकाणी उचलता येत नाही. जर तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी मराठी आणि इंग्रजी या पदासाठी जर किंवा मराठी आणि इंग्रजी या विषयाची परिपूर्ण जर तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्ही मराठीचा तीस दिवसाचा स्टडी प्लॅन बाय करू शकता आणि इंग्रजीचा पन्नास दिवसाचा स्टडी प्लॅन बाय करू शकता. हे दोन्ही कोर्स तुम्हाला आपल्या Digital JK या ॲपवर तुम्हाला उपलब्ध असतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲपला ॲपची लिंक दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये पैकीच्या मार्क्स मिळवण्यासाठी हे दोन्ही कोर्स महत्त्वपूर्ण आहे, ते तुम्ही बाय करू शकता. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, सुकन्या समृद्धी योजनेच्या अंतर्गत मिळणारी रक्कम कोणत्या कर श्रेणीत येते? हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न नाही, पण तुम्हाला एक माहिती असावं की सुकन्या समृद्धी योजना जी आहे तर ती करमुक्त आहे. म्हणजे एटीनच्या अंतर्गत जी काही करा संदर्भात जी काही सूट आहे तर ती सूट या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजनेच्या अंतर्गत टॅक्स या ठिकाणी माफ होऊ शकतो दीड लाखापर्यंतचा. त्यानंतर या ठिकाणी पहा, सुकन्या समृद्धी योजनेत पैसे काढता येतात का? तर या ठिकाणी पहा, सुकन्या समृद्धी योजनेत तर पैसे काढता येतात हो, केवळ मुलीच्या अठरा वर्षानंतरच या ठिकाणी पैसे काढता येतात. जर एका मुलीचं वय अठरा वर्ष झालं असेल तर ते शिक्षणासाठी असेल, लग्नासाठी असेल, अठरा वर्षाच्या नंतर या ठिकाणी पैसे काढता येतात. आता केव्हा रक्कम काढता येते या ठिकाणी पहा, पन्नास टक्के रक्कम केव्हा काढता येते? वयाची अठरा वर्ष झाल्यानंतर पन्नास टक्के रक्कम काढता येते. उर्वरित रक्कम एकवीस वर्षानंतरच काढता येते. म्हणजे पहिल्या अठरा वर्षामध्ये तुम्हाला म्हणजे पहिल्या अठरा वर्षामध्ये जी काही तुमची रक्कम असेल ते रक्कमेचे या ठिकाणी फक्त पन्नास टक्के रक्कम काढता येते. त्यानंतर मुलीचं एकवीस वर्ष वय झाल्यानंतर त्या ठिकाणी पूर्णपणे रक्कम काढता येते आणि पूर्ण खातं त्या ठिकाणी बंद करता येते. मुलगी दहा वर्षानंतर स्वतःचे खाते हाताळू शकते. जर मुलगी दहा वर्षानंतर झाली असेल म्हणजे दहा वर्षापर्यंत वडील किंवा आई त्याचं या ठिकाणी मुलीचं खातं पाहू शकतात आणि दहा वर्षाच्या नंतर मुलगी स्वतः खाते हाताळू शकते. मुलीच्या पर परिपक्वतेनंतर तिच्या खात्यात जमा झालेली रक्कम तिच्याच मालकीची होणार आहे. म्हणजे सुकन्या समृद्धी योजनेच्या अंतर्गत अठरा वर्षाच्या नंतर जी काही पैसे असतील किंवा एकवीस वर्षाच्या नंतर जी काही पैसे असतील तर त्याचा पूर्णपणे अधिकार त्या पैशावर त्या मुलीचा असणार आहे. त्यानंतर दंडाची सुद्धा तरतूद आहे. किमान एक हजार रुपये दरवर्षी न भरू शकल्यास त्या वर्षासाठी पन्नास रुपये दंड आकारला जातो आणि चौदा वर्षापर्यंत कधी हा दंड भरून ते खातं तुम्हाला रिन्युअलसुद्धा करता येतं. म्हणजे एक हजार रुपये दंड आहे, चौदा वर्षापर्यंत तुम्ही खातं ते केव्हाही पन्नास रुपये भरून रिन्युअल करू शकता. प्रत्येक वर्षासाठी पन्नास रुपये तुम्हाला दंड असेल प्रत्येक इयरली, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर खाते उघडणी, संपूर्ण भारतात कुठेही खाते हे उघडता येते, तिचे खाते कुठेही हस्तांतरित करता येते. एकाही ठिकाणी तुम्ही दुसऱ्या ठिकाणी खातं हस्तांतरित करू शकता किंवा कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्याही तालुक्यामध्ये, कोणत्याही राज्यामध्ये तुम्ही हे सुकन्या समृद्धी योजनेचं खातं ओपन करू शकता. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, सुकन्या समृद्धी योजनेत खातेदाराच्या मृत्यूनंतर काय होते? तर खाते रद्द होते, सु खाते बंद करून रक्कम वारसाला दिली जाते, खाते चालू राहते आणि खाते सरकारकडे जाते. तर याचं योग्य उत्तर असेल सुकन्या समृद्धी योजनेत खातेदाराचा जर मृत्यू झाला असेल तर खाते बंद करून जो काही नॉमिनेटेड असेल त्या खात्याचा किंवा वारसदार असेल तर ती वारसदाराला ही पूर्णपणे रक्कम दिली जाते. त्यानंतर खाते ते मृत्यूच्या नंतर ते पूर्णपणे खाते बंद केले जाते आणि वारसाला त्या ठिकाणी पूर्ण रक्कम दिली जाते. तर अशा प्रकारे अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी आपण हे आठवं महत्त्वपूर्ण पहिली योजना या ठिकाणी आपण डिस्कस केली. दररोज साडेआठ वाजता महत्त्वपूर्ण लेक्चर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण येत असतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मराठी आणि इंग्रजीचा जर तुम्हाला जर कोर्स हवा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. धन्यवाद, thank you.